माझी स्किन जी आहे पहिल्यापेक्षा थोडी ग्लो ग्लोईंग जी आहे ती दिसायला लागलेली आहे. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज पुन्हा सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि म्हणजे बऱ्याच दिवसानंतर, तरी पाच ते सहा दिवसानंतर एवढ्या लवकर उठली मी सकाळी आणि पियासाठी टिफिन बनवते, कारण चार दिवस तर बाहेरच फिरली होती. त्यानंतर पियाची एक दिवस स्कूल जी आहे ती म्हणजे बंक झाली, कारण ती आम्हाला जागच आली नाही ट्रॅव्हलिंग करून आलो तर. पण आज जे आहे तिला स्कूलला पाठवायचं आहे, त्यासाठी मी इथे जे आहे मस्त तिच्या आवडीची शेवभाजी बनवली आहे आणि थोडं ब्रेकफास्टसाठी जे होता ना साबुदाणा बनवला आहे, कारण पियाच्या पप्पांनी कालच्या दिवशी साबुदाणा त्यांनी म्हणजे पाण्यात भिजवून ठेवला होता की खाऊयात, पण त्यांना काही बनवायला जमलंच नाही, त्यांचं ऑफिस वगैरे चालू होतं म्हणून. तर मी आल्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला होता आणि म्हणून मग आता जे आहे ते बनवते. सो आमचा ब्रेकफास्टसाठी साबुदाणा होणार आहे आणि पियासाठी मस्त तिच्या आवडीची शेवभाजी जी आहे ना, म्हणजे सुकी अशी शेवभाजी जी आहे ती बनवलेली आहे आणि तीच तिच्या टिफिनमध्ये देते. आणि तुम्हाला माहितीच आहे की सकाळचा टाईम म्हणजे भरपूर धावपळीचा असतो आणि त्यातल्या त्यात चार पाच दिवसांचा जेव्हा आपल्याला गॅप होतो ना, की म्हणजे ती सवय जी असते आपली, जी रुटीन असते ती चालली जाते ना, तर ते डोळ्यामधून झोप पण लवकर जात नाही आणि कामं पण पटपट आवरायला जे होतात ना ते होत नाही आपल्याला. आणि माझ्यासोबत काहीच थोडं असंच होतं आहे, पण तरी पटापट जे आहे तिचा टिफिन वेळेवर रेडी झाला. म्हणजे मला असं वाटतं की नंतर जो काही पसारा आहे किचनमधला तो मी निवांत आवरू शक शकते, पण तिला जे आहे वेळेवर जे आहे घरातून बाहेर काढलं पाहिजे. तर आता तिचं टिफिन जे आहे ते रेडी झालं आहे आणि आता ती स्कूलला चालली आहे. तशी एवढी जास्त थंडी नाही आहे माझ्या मते, म्हणजे थोडी हळूहळू आता कमी होते परत थंडी. जेव्हा आम्ही पुण्यातून गेलो होतो तेव्हा भरपूर थंडी होती, पण आता एवढी जास्त थंडी नाही आहे. पण तरीही तिला सेफ्टीसाठी जे आहे मस्त स्वेटर घालून दिलेला आहे. आणि आता तिचं जे आहे इथे नेहमीसारखं बाय करणं, म्हणजे तिला असं वाटतं की ती चार पाच दिवसासाठी मला सोडून चालली, एवढं तिचं बाय करणं चाललेलं असतं. आणि जाताना मात्र मला सांगून जाते की मम्मा गॅलरीत यायचं बरं का असं म्हणून, आणि इथे येऊन लगेच मला थांबावं लागतं तिला बाय करण्यासाठी. आणि ही माझी रेग्युलर रुटीन आहे जी तुम्हाला माहीतच आहे. चला फायनली पिया स्कूलला गेलेली आहे आणि मी एकटीच फ्लावर बघत बसली होती. म्हटलं एकटेच बघण्यापेक्षा तुम्हालाही माझ्या बाल्कनीचा छोटासा फ्लावरचा जो टूर आहे तो द्यावा. आणि बघितल्यानंतर खरंच मन प्रसन्न होतं. आणि मला माहीत नाही की व्हिडिओ थ्रू तुम्हाला किती छान वाटतं, पण खरंच मला डायरेक्ट प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायला खूप मस्त वाटतं. रोज होणारी त्यांची वाढ, किती कड्या आल्या आहेत, त्या कशा उमलत आहेत आणि अजून फुलं येण्यासाठी मी अजून काय काय करू शकते, ह्या सगळ्या गोष्टींमुळे जो वेळ जातो ना तो खरंच खूप छान जातो. खूप मन प्रसन्न होऊन जातो यांना बघून.
मला तुमच्यासोबत एक स्किन रिलेटेड मस्त असं प्रोडक्ट शेअर करायचं आहे, पण त्याआधी मला तुम्हाला काही सांगायचं आहे. लास्ट टाइम आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो तुम्हाला आठवतच असेल, म्हणजे तीन ते चार दिवसाचा प्रवास होता, त्यामध्ये भरपूर धूळ आणि म्हणजे ऊन वगैरे इतकं होतं ना की माझी स्किन इतकी ड्राय झाली होती आणि त्यातल्या त्यात थंडी पण आहे, इतकी ड्राय आणि डल दिसायला लागली होती ना. पण आता तुम्ही बघितलं असेल, आता मी तीन ते चार दिवस जे आहे ते लग्नाला गेली होती आणि माझ्याकडे जे प्रोडक्ट आहे त्यामुळे मला असं वाटतं की तो डलनेस, ड्रायनेस जे आहे ना ती माझ्या स्किनमध्ये आली नाही. तर एक छानसं प्रोडक्ट मी तुम्हाला आज जे आहे सजेस्ट करणार आहे, ते म्हणजे CureSkinचं. आणि मी गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून हे प्रोडक्ट जे आहे ते यूज करते आणि लग्नांमध्ये तुम्हाला माहिती आहे की तीन ते चार दिवस कंटिन्यू जो असतो तो मेकअप लावावा लागतो आणि मग त्यानंतर धुतल्यानंतर जे आहे ते स्किन पूर्ण ड्राय आणि रफ दिसायला लागते. पण मी यांचे सगळे प्रोडक्ट्स यूज करत होती, त्यामुळे मला जो आहे हा डलनेस, ड्रायनेस काहीही असं जाणवला नाही. मला असं वाटतं की माझी स्किन जी आहे पहिल्यापेक्षा थोडी ग्लो ग्लोईंग जी आहे ती दिसायला लागलेली आहे आणि जे माझे छोटे मोठे प्रॉब्लेम्स होते ना ते ह्या सगळ्या स्किन प्रॉब्लेम जे आहेत माझे ते ह्या प्रोडक्टने जे आहे ते बऱ्यापैकी सॉल्व्ह केलेले आहेत. मला असं वाटतंय की पहिल्यापेक्षा माझी जी स्किन टोन आहे ना म्हणजे ती अजून थोडी इम्प्रूव्ह झालेली आहे, ग्लो आलेला आहे चेहऱ्यावर, डलनेस आहे तो जरा कमी झालेला आहे. मी CureSkin हे ॲप जे आहे ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलं आणि मला समजलं की हे किती सोपं आणि कन्व्हिनियंट आहे याला यूज करणं. तुम्हाला ॲपवर रजिस्टर करून आपले जे काही स्किन रिलेटेड इश्यू आहेत ते सगळे तिथे सिलेक्ट करायचे. मग आपल्याला एका डर्मटॉलॉजिस्टसोबत जे आहे ते कनेक्ट केलं जातं आणि मग त्यानंतर ते जे आहेत ते आपल्याला आपले स्किन रिलेटेड जे काही इश्यू आहेत, आपण काही म्हणजे मेडिसिन्स वगैरे घेतो का, एज काय आहे आणि काय तुमचे स्किनचे प्रॉब्लेम काय आहेत, म्हणजे तुम्हाला स्किनमध्ये म्हणजे नेमकं काय प्रॉब्लेम आहे हे सगळं विचारलं जातं आणि मग ते बारकाईने जे आहे त्यावर त्यांचं जे आहे थोडं अजून आपलं त्यांच्यासोबत डिस्कशन चालतं आणि त्यानंतर जे आहे आपला पूर्ण जे आहे फोटो वगैरे काढला जातो. मग स्किन एक्सपर्ट जे आहेत ते आपल्याला स्किन अकॉर्डिंग जे आहेत ते एक प्रोडक्ट जे आहेत तशी एक किट जी आहे ती रेफर करतात आपल्याला. मग आपल्याला एक पर्सनलाइज किट जी आहे ती परचेस करायची आहे, जसं की मी ही केलेली आहे. यामध्ये मिळणारे जे सगळे प्रोडक्ट्स आहेत हे तुम्ही कसे यूज करायचे हे त्या ॲपमध्ये जे आहे डिटेलमध्ये सांगितलेलं असतं किंवा तुम्हाला इथे क्यू आर कोड मिळतो. हा क्यू आर कोड जो आहे तो स्कॅन केल्यानंतरही तुम्हाला पर्टिक्युलर प्रोडक्ट जे आहेत ते कुठल्या कुठल्या पद्धतीने कसे कसे यूज करायचे आहेत ते सगळं त्या ॲपमध्येच आपल्याला सांगितलं जातं. मला यांची एक गोष्ट खूप जास्त आवडली ती म्हणजे यांची कुठलीही फी नाही आहे. जर आपण एखाद्या कुठल्या डर्मटॉलॉजिस्टकडे गेलो तर तिथे आपल्याला फी पे करावी लागते आणि मग जे आहे आपल्याला रिकमेंडेड जे प्रोडक्ट असतात ते मिळतात, पण यांची एकही अशा पद्धतीची फी नाही आहे. तुम्हाला फक्त हे प्रोडक्टचे पैसे जे असतात ते त्यांना द्यायचे असतात. मला रिकमेंडेशन मिळालं की मी यातले काही प्रोडक्ट जे आहेत ते दिवसा यूज करायचे आहेत आणि काही प्रोडक्ट जे आहेत ते मला रात्रीला यूज करायचे आहेत. यासोबतच ॲपवर आपल्याला भरपूर हेल्पफुल जे असतात ना त्या पण टिप्स मिळतात. म्हणजे आपण स्किन रिलेटेड कुठले फूड जे आहे ते कन्झ्युम केले पाहिजे, आपण पाणी किती पिलं पाहिजे आणि वगैरे वगैरे अजून बऱ्याच छोट्या मोठ्या टिप्स ज्या आहेत त्या ॲपमधून आपल्याला बघायला मिळतात. CureSkinच्या प्रोडक्टने माझ्या स्किनमध्ये जे आहे ते थोडे चेंजेस आणलेले आहेत आणि छोटे मोठे का असे ना माझे थोडे प्रॉब्लेम जे आहेत ते CureSkinने सॉल्व्ह करून दिलेले आहेत.
आणि परचेस करताना जर तुम्हाला तुमचे शंभर रुपये वाचवायचे असतील तर तुम्ही पल्लवी हंड्रेड हा माझा कुपन कोड यूज करू शकता, ज्याने तुमचे शंभर रुपये जे आहेत ते ऑफ होतील. तर ऑर्डर प्लेस करताना माझा कुपन कोड लावायला विसरू नका. चला तर एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि ती करून झालेली आहे. तर आता मी माझ्या कामांना सुरुवात केली इथे. ॲक्च्युली काय ना, मी कालच्या दिवशी म्हण म्हटलं की मग घरी जे होतं ते डाळ तांदूळ वगैरे भिजवत घातलं होतं आणि थंडीमध्ये पण जेव्हा लास्ट टाईम मी डोसा तुम्हाला बनवून दाखवला ना, तेव्हा मी बॅटर बनवताना दाखवलं नव्हतं. मग मला दोन चार कमेंट आल्या होत्या की इतकं छान फर्मेंट कसं काय झालं आहे असं. तर बघा, मी डाळ जे आहे ना ती एक वाटी घेते, तीन वाटी तांदूळ घेते आणि त्यामध्ये म्हणजे अगदी दहा बारा जे असतात ना ते मेथीदाणे जे असतात ना ते टाकायचे भिजवतानाच आणि म्हणजे दोन चमचा पोहे त्यामध्ये टाकून द्यायचं आणि हे सगळं मस्त वॉश करून जे आहे रात्रभर जे होतं मी भिजवत ठेवलेलं होतं आणि आता सकाळी म्हणजे जवळजवळ सव्वा नऊच्या आसपास जे आहे ते झालेले आहेत. आणि आता मी जे आहे ना याला छान वाटून घेते. म्हणजे थंडीमध्ये काय होतं ना की तरी पण मला असं वाटते की आठच्या पहिले जर याला वाटून झालं ना, कारण आमचं जेवण लवकर होतं, म्हणजे आम्ही साडेसातला पावणे आठला जेवायला बसतो, त्यामुळे वेळ कमी असतो. तुम्ही जर उशिरा जेवत असाल तर नऊचा टायमिंग काय एवढा विशेष नाही, कमीत कमी बारा तास जे आहे ना हे भिजवत पडलं पाहिजे, मग तेव्हा छान फर्मेंट होतं. आणि यामध्ये जर मेथीदाणे तुम्ही यूज केले, पोहे यूज केले ना, तर त्याच्याने त्याचं फर्मेंटेशन जी प्रोसेस असते ना ती थोडी फास्ट होऊन जाते. तुम्ही जर फक्तच त्यामध्ये डाळ आणि तांदूळ घातले ना तर लवकर फर्मेंट होत नाही, म्हणजे त्याला आंबवणं आपण ज्याला म्हणतो त्यालाच फर्मेंट म्हणते मी केव्हापासून, तर ते आंबत नाही मग लवकर. आणि मग पाहिजे तसं क्रिस्पी डोसा म्हणा किंवा तुम्हाला इडली इडली बनवायची असेल तर ती पण छान अशी फ्लफी बनत नाही. त्यासाठी ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ना त्या आवर्जून टाक. तसं तर उन्हाळ्यात जे आहे फर्मेंटेशनला काही एवढा प्रॉब्लेम येत नाही, कारण गरम वातावरण असतं म्हणून लवकर ते असंही फर्मेंट होऊन जातं. पण थंडीमध्ये जो आहे ना त्यासाठी तुम्ही दही आणि पोह्याचा यूज नक्की करा. आणि झाकताना आहे ना असं छान त्यावर प्लेट ठेवायची, वरून एक जे आहे द दाटसर असा कापड जो आहे तो त्यावर ठेवायचा आणि त्याच्यावर जे आहे ना जड काहीतरी ठेवायचं, म्हणजे हवा जी आहे ना ती बाहेरली आत आणि आतली पण बाहेर जाणार नाही. आणि कुठेतरी कोपऱ्यात ठेवून दिली तर अतिउत्तम, पण त्याच्यावर जड वजन जर ठेवलं ना तुम्ही तर मग जे असतं ना ते कुठेही ठेवा तुम्ही, छान फर्मेंट होऊन जातं. नाहीतर मग एखाद्या कपाटात ठेवून द्या कोपऱ्यामध्ये. जे डाळ आणि तांदूळ भिजवत घातलेलं जे पाणी होतं ना त्यामध्ये मी काय केलं म्हणजे अजून त्यामध्ये पाणी ॲड करून दिलं आणि ते सगळं मी आता जे आहे झाडांना देते. म्हणजे नॉर्मल मी खिचडी बनवताना जे डाळ तांदूळ वॉश करते ना ते पण तुम्ही एक दिवस ठेवून दिलं डब्यामध्ये, म्हणजे एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी त्यामध्ये अजून एक्स्ट्राचं पाणी मिक्स करून जे आहे तुम्ही झाडांना देऊ शकतात, किंवा तेव्हाच वॉश केल्या केल्या ते पाणी जे आहे डायरेक्ट झाडांना तुम्ही देऊ शकतात. कुठलीही डाळ वॉश करा, म्हणजे पहिलं पाणी फेकायचं आणि मग दुसरं पाणी जे आहे ते तुम्ही झाडांना देऊ शकतात. एक सोपं घरच्या घरी मस्त असं फर्टिलायझर जे आहे ना ते तुम्ही झाडांना देऊ शकता आणि त्याच्याने झाडांची ग्रोथ जी आहे ना ती छान होते. आणि आता बघा, मी तुम्हाला आता जी ही मिरची दाखवली तर त्याची मी दहीची मिरची जी आहे ना तशी एक रेसिपी जी आहे ती बनवणार आहे. याआधी पण I think मी तुमच्यासोबत जे आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, पण मी खरं सांगते तुम्ही एक वेळा हे ट्राय केलं ना की म्हणजे तुम्हाला तोंडी लावायला म्हणवा किंवा तुम्हाला डाळ भात बनवायचा आहे त्यासोबत ही एखादी भाजी पाहिजे, किंवा एक्स्ट्राची एखादी भाजी पाहिजे, सुकी भाजी बनवली त्यासोबत एखादी भाजी पाहिजे ना, तर मग अशी एखादी रेसिपी आपल्याला माहीत पाहिजे, कारण तेव्हा आपल्याला वाटतं की अरे भाजी खूपच कमी होईल, एखादी एक्स्ट्राची भाजी काय करायची, त्या ऑप्शनला पण ही भाजी खूप छान आहे. फक्त जशी तुम्हाला मिरची दाखवली ना, म्हणजे कमी तिखटवाली मिरची घ्या, बाकी तुम्ही कुठलीही बारीक जाड कशीही घेऊ शकतात. तर मी ह्या मिरच्या आता मम्मीकडे गेली होती ना, तर तिकडूनच बाजारातून घेऊन आली होती, कारण एवढ्या असे पूर्ण हातगाडी असते ना, तशा भरून भरून विकायला होत्या तिकडे आणि तेही पंधरा रुपयाचे पावशेर की वीस रुपयाचे पावशेर होत्या. म्हटलं चला घेऊन जाऊया की एवढे फ्रेश आहेत म्हणून, आणि आज लगेच त्याची मस्त रेसिपी बनवते. तर यांच्या मधल्या ज्या सीड होत्या ना, तर मी काढून घेतल्या त्या, म्हणजे थोड्याफार एवढं जास्त तिखट नाही आहे, पण पिया पण ही भाजी आवडून खाते आणि मग तिला तिखट लागायला नको म्हणून मी सगळ्या मधल्या सीड होत्या त्या जास्तीत जास्त काढण्याचा प्रयत्न केला आणि अशा बारीक बारीक ज्या आहे कट करून घेतल्या. आणि यामध्ये ना आवर्जून जे आहे ना, मी बघा इथे म्हणजे अद्रक आणि लसूणची ना असं दा म्हणजे असं दरदरीत असं फक्त त्याला वाटून घेतलेलं आहे. आणि जी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जी आपली बडीशोप असते ना, तिचं पावडर तुम्ही घेऊ शकतात, अदरवाईज नसेल तर मग थोडं तिला कुटून घ्या, पण ते टाकाच, कारण त्याच्याने ह्या भाजीमध्ये खूप छान जी असते ती टेस्ट येते. मी बऱ्याच भाज्यांमध्ये राईचं तेल यूज करते आणि याच्यामध्ये पण मी आता राईचंच तेल यूज करते. तर कढई मी तापवत ठेवलेली आहे, त्यामध्ये मस्त मोहरी टाकली, तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकलं आणि आता ह्या ज्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या ना, या मस्त यामध्ये परतून घ्यायच्या. थोडा कढीपत्ता पण यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही थोडं जे म्हणजे मी कुटून ठेवलं आहे ना अद्रक आणि लसूण, ते तुम्ही आधीच तेलामध्ये घालून घेऊ शकतात, पण मला थोडा कच्चा फ्लेवर त्यांचा पाहिजे होता म्हणून मी त्यांना जरा हे मिरच्या परतून घेतल्यानंतर मग त्यांना टाकणार आहे. थोडं मीठ पण घालते मी, जेणेकरून ह्या मिरच्यांचा थोडा अजून एक्स्ट्राचा तिखटपणा असेल ना तर तो निघून जाईल. आणि आता जोवर ह्या मिरच्या मस्त छान शिजतात ना तोवर जे आहे यांना पूर्ण छान मस्त शिजवून घ्यायचं आहे. आणि आता बघा मी अद्रक आणि लसूणचं जे दरदरीत वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये घातलेलं आहे. सगळ्या मिरच्या मस्त परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत सुके मसाले. जी आपण बडीशोपची पावडर बनवली होती ती मी यामध्ये घातली, थोडं धण्याचं पावडर, जिऱ्याचं पावडर आणि हळद टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं याला, थोडं परतून घ्यायचं म्हणजे हे सगळे सुके मसाले पण छान जे आहेत ते भाजले जातील तेलामध्ये. आणि त्यानंतर जे आहे ना आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे ती म्हणजे दही. तर जी दही आहे ना ती ॲड केल्यानंतर म्हणजे थांबायचं नाही, पटापट मिक्स करायचं, नाहीतर मग दही फाटायला लागते. सो मी इथे जरा पटापट पटापट मिक्स करते आणि जोवर याचं पूर्ण पाणी सुकत नाही ना दहीचं पाणी, तोवर सगळं पाणी जे आहे ते मस्त या यामध्ये जे आहे ना पूर्ण शिजवून आटवून घ्यायचं आणि एक अशी मस्त सुकी जी रेसिपी असते ना ती बनवून तुमची मिरचीची तयार होऊन जाईल. दह्यातलं पूर्ण पाणी सुकल्यानंतर जे आहे ते गॅस ऑफ करून द्यायचा आणि थोडी वरून मी कोथिंबीर जी आहे ती घातलेली आहे. आणि आता बघा रेसिपी किती छान दिसते.
मी यासोबत ना गिलक्याची भाजी बनवली होती, सुकीच होती आणि कढी काही बनवायची इच्छा नव्हती कारण काल पण कढी खाल्ली होती, म्हणून मी ही भाजी आता बनवली होती. आणि चपात्या पण ज्या आहेत त्या माझ्या बनवून तयार आहेत. आणि आता हा सगळा किचन जो आहे तो पटपट आवरून ठेवून देते, म्हणजे जेवणानंतर फक्त भांडी घासण्याचं राहील तेवढं मला काम राहील, म्हणून हे सगळं आवरून घेते मी. गिलकीची भाजी गरम करायला ठेवते कारण आता लगेच थोड्या वेळाने जेवायला बसायचं आहे. तर असं जे होतं ते आजचा जेवणाचा जो आहे तो आमचा बेत आहे. किचन पण जवळपास पूर्णपणे आवरून झालेला आहे. तर चला मग व्हिडिओ मी आता इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला सकाळची माझी रुटीन आणि हा व्हिडिओ जो आहे तो आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.